तरी स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचं जे थंबनेल आहे ते पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. ॲक्च्युली झाले असं का, आपली जेव्हा परिस्थितीच डाऊन असते तेव्हा आपण काही गोष्टी करायच्या असतात आपल्याला, पण आपण परिस्थिती पाहून त्या टाळतो. आणि असंच झालं होतं, वीस जुलैला माझा बड्डे होता, म्हणजे माझा वाढदिवस होता वीस जुलैला. आणि त्याच दिवशी सध्या आमचं तुम्हाला तर माहीत आहे, मी म्हटले का आर्थिक जी परिस्थिती आहे थोडी खराब चाललेली आहे, पेमेंट अटकलेले आहेत आमचे. आणि आमच्याकडं सध्या आमचे खर्च एवढे आहेत ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे वेगवेगळे खर्च असतात, तर तेच मॅनेज व्हायला मुश्किल आहे असं एक प्रकारने वाटतं मला. कारण मुलं मोठी झालेत, त्यांची फीज, त्यांचं ट्युशन, त्यांचं हे, त्यांचं ते, आणि स्वतःचा खर्च, अजून आम्ही काही केलेली इन्व्हेस्टमेंट, त्याचा खर्च, म्हणजे असे बरेचसे डोक्याला ताप आहेत. आणि अशातच माझा वाढदिवस होता वीस जुलैला. तर त्या दिवशी माझी मुलगी आली होती आणि तुम्ही पाहिलं असेल ती जाताना, तो व्हिडिओ मी शॉर्टला टाकला होता. आणि असं झालं होतं, फक्त माझा वाढदिवस होता आणि आम्ही ठरवलं होतं का फक्त आपण केक आणू, जास्त काही करणार नाही, आणि केलं तर करू पनीरची भाजी, त्याच्यापेक्षा जास्त काही करायचं नाही. कारण बजेट खूप कमी करायचं होतं, म्हणजे खर्चच नव्हता करायचा, मला खर्चच करायचा नव्हता. कारण दोन तीन हजार रुपये तरी असाच खर्च झाला असता. म्हणजे मला कपडे वगैरे घ्यायचे होते, पण मी तो खर्च टाळला आणि मी म्हटलं नाही खर्च करायचा, पाहू हे पैसे आपण वाचवता आले तर वाचवू. काय प्रत्येक वर्षी तर बड्डे येतोच, प्रत्येक वर्षी तर बड्डे येतोच, मग ह्या वेळेस जाऊ दे, आपले थोडे दिवस असेत म्हणून नको करायला. तर त्या दिवशी माझी मुलगी आली होती आणि माझ्या नवरा नवरा होता घरी, पण तिचा मामा तिला घेऊन आला होता आणि त्यांच्याबरोबर अजून दोन तीन पाहुणे होते. तर त्यांचं ते पाहुणे याच्यासाठी आले होते का त्यांचा इथं कुठेतरी त्यांची जागा होती आणि त्यांना ती विकायची होती, म्हणून ती त्याच्यासोबत आले होते. त्यामुळे माझा भाऊ पण त्या दिवशी काही रात्री थांबलाच नाही बड्डेला, आणि दुपारी आले होते ते तीन साडेतीनला. आणि नंतर नंतर माझा भाऊ जाऊन केक आणला त्याने, म्हणजे माझ्यापेक्षा लहानच भाऊ आहे, पण त्याने माझ्यासाठी केक आणला आणि तो केक आम्ही चारपर्यंत कापला असेल. आणि केक कापून तो गेला, कारण त्याला राहायचं नव्हतं आणि तो म्हटला मला तर थांबायला जमणार नाही, मला उद्या कामाला जायचं आहे. तर मग तो गेला. आणि मग काय झालं, संध्याकाळी जो माझा नवरा केक आणणार होता तो सुद्धा कॅन्सल झाला आणि कोणतेही व्हिडिओ काढता आले नाही. कारण मी म्हटलं होतं नको केक, आता केक तर एक कापला, एक कापला आणि दोन कापले, काय झालं हे सारखंच होतं आहे. एक केक आणला होता, कापला, आता जाऊ दे. तर नंतर आम्ही त्याच दिवशी पनीरची भाजी वगैरे केली होती, कारण मुलीला मुलगी काय नॉनव्हेज वगैरे खात नव्हती आणि आम्ही बनवलंही नव्हतं. तर आम्ही पनीरची भाजी केली होती, पनीर भाजी चपाती असंच. म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही बाहेर बाहेरचं जेवण आणायचो, म्हणजे बाहेर जाऊ शकत नाही तर बाहेरचं जेवण आमच्या घरी यायचं, कपडे वगैरे यायचे, केक यायचे. पण यावर्षी सगळं आम्ही टाळलं, म्हणजे कारण नको म्हटलं, कारण दुसरेही बड्डे आला तर तुम्ही कसाही म्हणा दोन तीन हजाराचा खर्च येतोच. कारण तुम्ही साडी घ्या किंवा ड्रेस घ्या, आजकाल पंधराशे दोन हजारापर्यंत तो बसतोच. आणि मी म्हटलं नको कर, कारण की त्याच्यात असं सिच्युएशन झालं होतं, मुलीचा अचानक मोबाईलसुद्धा खराब झाला आणि मग तिला मोबाईल घ्यायला लागला. तर तिच्यासाठी सतरा हजारचा मोबाईल घेतला आम्ही, कारण डाऊन पेमेंट भरलं मग आम्ही. तर काही ना काही होतं, म्हणजे आपल्या इच्छा नसतात तरी आपल्याला काही खर्च करावे लागतात. तर असंच झालं होतं. सध्या आमची परिस्थिती अशी झाली आहे, खर्च खूप आहेत आणि कमाई कमी आहे. तर तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर तुम्ही माझ्यासारखे काही निर्णय घेऊ शकता. बाबा कुठं आपल्याला खर्च वाचवता येईल आणि कुठं आपल्याला वाचवताच येणार नाही, मग ते खर्च तर करावेच लागतात. तर सध्या माझ्या आयुष्यात असे असा टाईम आहे का म्हणजे काही ठिकाणी पैसे गुंतलेत माझ्या मिस्टरांचे आणि त्यामुळं ते पैसे येतील म्हणजे, पण त्याचा परफेक्ट टाईम नाही का आजच येणार आहे किंवा दहा दिवसांनी येणार आहे. तर असं झालं आहे आमच्या इथं. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग, माझे अनुभव आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.